नमस्कार मित्रांनो, राम राम, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय संविधान. मित्रांनो, आजचा जो हा टॉपिक आहे, बऱ्याच दिवसातून आपण व्हिडिओ टाकला नव्हता, पण डिमांड आली अ, सुरक्षा रक्षकांची की अ, कालच एक व्हिडिओ पडला, सुरक्षा रक्षकांची नोकरी धोक्यात आहे. मित्रांनो, त्या संदर्भामध्ये आपण हा व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो, सुरक्षा रक्षक मंडळ आणि महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ. मित्रांनो, जेव्हा आर आर पाटील अ, वेगळं एम एस एफ हे स्थापन करणार होते, त्याच्या अगोदर आपल्या मंडळाचे मंडळाशी मीटिंग घेतली होती. तर त्या मीटिंगमध्ये सांगण्यात आलं होतं की सुरक्षा रक्षक मंडळ हे स्वतंत्र आहे आणि एम एस एफ जे हे वेगळं होणार, सुरक्षा रक्षक मंडळाच्या सुरक्षा रक्षकांना कोणत्याही प्रकारचा धोका होणार नाही. पण मित्रांनो, हे उलटं झालेलं आहे, हे डोळ्यासमोर आपल्याला दिसतंय. तर विषय असा आहे की महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ म्हणजेच M S F, M S एफचा असं आहे मित्रांनो, पहिली जी पहिली दुसरी तिसरी ज्या पाच सहा पहिले ज्या तुकड्या होत्या दोन हजार दहाला ज्या एम एस एफ जेव्हा स्थापन झालं तेव्हा सुरक्षा रक्षक मंडळाचेच सुरक्षा रक्षकांना तिथं आरक्षण म्हणून बरेच आपले सुरक्षा रक्षक तिथं भरती झाले होते. कुठं? एम एस एफमध्ये. आणि बरेच वर्ष जवळजवळ तुम्हाला सांगतो दोन हजार दहा अकरा जवळजवळ पाच ते सहा वर्ष सुरक्षा रक्षक मंडळाच्या सुरक्षा रक्षकांनी एम एस एफ सांभाळलं मित्रांनो. ठीक आहे, एम एस एफ सांभाळल्यानंतर तिथं एम एस एफचा भोंगळा कारभार बघून जे सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक ज्यांनी बऱ्याच जणांनी राजीनामा दिला होता ते आता रडतायत. ज्यांनी कोणी काय हे केलंय त्यांनी ते एम एस एफच्या नांदी लागून स्वतःच्या जीवाचं वाटोळं करून घेतलेलं आहे मित्रांनो. एम एस एफ हे टॉपला कधीपासून आलं? जे पोलीस भरतीचे वेटिंगवाले मुलं एम एस एफमध्ये जॉईन करायला लागले तेव्हापासून एम एस एफ हे टॉपला यायला लागलं आहे मित्रांनो. का तर पोलीस भरतीचे जे एक दोन मार्कांनी गेलेले आहेत ते सर्व बाबतीत फिट आहेत, कारण की त्यांचं सोळाशे मीटर शंभर मीटर गोलाफेक, त्याच्यानंतर हाईट, शरीर, बॉडी, त्यांची पर्सनॅलिटी एकदम प्रॉपर चांगली आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि आता असं झालेलं आहे की ते जे सर्वे वेटिंगला जवळजवळ तुम्हाला सांगतो, आता मला आकडा माहीत नाही पण अंदाजे मी तुम्हाला सांगत सांगतोय, जवळजवळ पाच ते सहा हजार सुर पोलीस भरतीचे वेटिंगवाले ते एम एस एफमध्ये घेतलेले आहे मित्रांनो. आठ हजार काहीतरी म्हणजे आत्ता पण एम एस एफवाले हे मॅसेज टाकतायत, जे वेटिंगला आहेत मुलं असतील किंवा मुली असतील त्यांना सर्वांना मॅसेज टाकताय की बुवा सुरक्षा महामंडळमध्ये तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी बोलवण्यात आलेलं आहे. म्हणजे एम एस एफ आता त्यांना प्राधान्य देते मित्रांनो. ठीक आहे, तर विषय असा आहे की एम एस एफचं जे लेटर आहे जे प्रत्येक आस्थापनांना जातं, तर तिथं गृह विभागाचं जे पत्रव्यवहार करतात एम एस एफवाले ते प्रॉपरली गव्हर्नमेंटच्या अंडरटेकिंगमधूनच जातं मित्रांनो. आणि त्याच्यामध्ये सुरक्षा रक्षकाचा पगार, त्याच्यानंतर त्यांचा अकरा महिन्याचा करार पद्धत, अशा बऱ्याच गोष्टी आहेत की त्यांनी त्या हाय अलर्ट केलेल्या आहे मित्रांनो. त्याच्यामुळं महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ म्हणजेच एम एस एफ ह्या सुरक्षा रक्षकांना तिथं आपल्या आस्थापनांवर अतिक्रमण करायला सुरुवात केलेली मित्रांनो. या गोष्टी मंडळाच्या निदर्शनास आलेल्या आहे, पण बऱ्याच ठिकाणी असं आहे की मंडळ कुठंतरी थोडंफार म्हणजे दुर्लक्ष करत असेल असा माझा अंदाज आहे. आणि बरेच संघटना आहेत, मला सांगायचं आहे जसं की मित्रांनो आता मी बोललो संघटनेबद्दल की आता संघटनेने प्रयत्न केले, बरेच असे युनिट आहेत की ते वाचवलेले एम एस एफच्या जाळ्यातून वाचून आणलेले मित्रांनो. संजय दादा पाटील यांनी सुरक्षा रक्षकांनी कंप्लेंट केलेली की दादा असं अशा ठिकाणी एम एस एफ येत आहे, तर लवकरात लवकर पत्रव्यवहार करून अधिकाऱ्यांना भेटून, आस्थापनांच्या अधिकाऱ्यांना भेटून ह्या गोष्टी करून मित्रांनो जवळजवळ चार ते पाच युनिट आपले एम एस एफच्या तावडीतून म्हणजे सांभाळलेले आहेत मित्रांनो संघटनेने. मला एकच सांगायचं आहे, सोळा जिल्हे आहेत आपले, बरोबर, प्रत्येक जिल्ह्यामध्ये संघटना आहे. राग नका मानू मित्रांनो, संघटनेची गोष्ट करतोय. प्रत्येक जिल्ह्याला संघटना आहे, मग संघटनेवाले पत्रव्यवहार का करत नाही? हां, तुम्हाला फक्त सभासद पाहिजे, संघटनेचं तुमचं फक्त हे पाहिजे. हां, तर तुम्ही आणि सुरक्षा रक्षकांचं पण एक चुकतं की ज्या आस्थापनामध्ये हालचाल चालू आहे एम एस एफची, त्वरित संघटनेला कॉल करा, पत्रव्यवहार लेखी स्वरूपात द्या की असं असं एम एस एफ इथं येऊन गेलेलं आहे आणि सर्वे करून गेलेलं आहे. त्याच्यानंतर मंडळाला बी लेखी स्वरूपात द्या आणि वारंवार हे करा, जोपर्यंत एम एस एफचं तुम्हाला तिथं कोणी येत नाही तोपर्यंत वारंवार मंडळाशी आणि संघटनेशी वारंवार लेखी तक्रार करत राहा मित्रांनो. संघटना लेखी तक्रारशिवाय ऐकणार नाही, लेखी स्वरूपात द्या, तेच लेटर पॅडवरती लगेच पुढे अधिकाऱ्यांना कारवाई करतील आणि ह्या गोष्टी थांबतील मित्रांनो. पण बऱ्याच ठिकाणी असं होते की सुरक्षा रक्षकांना काहीच पडली नाही. बरेच असे युनिट आहेत की तिथं सुरक्षा रक्षकांना दुसऱ्याचं काही घेणं देणं नाही आहे मित्रांनो. पगार टायमावर भेटतोय, ओटी भेटते, दुसऱ्यांचा कोणाचाच काही विचार केला जात नाही मित्रांनो. एकी नाही आहे विशेष म्हणजे आपल्यामध्ये एकी झाली तरच ह्या बऱ्याच गोष्टी आपल्या कंट्रोलमध्ये येतील आणि आपलं सुरक्षा रक्षक मंडळ हे व्यवस्थित चालणार मित्रांनो. मित्रांनो एम एस एफ दोन हजार दहाला स्थापन झालं, बरोबर. त्याच्या जवळजवळ तुम्हाला सांगतो पाचशे काहीतरी चार पाच वर्षाने मग आपल्या आस्थापनांवर त्यांचे अतिक्रमण व्हायला सुरुवात झाली मित्रांनो, कारण की त्यांना युनिटच नव्हते कुठं, प्रॉपर हे नव्हतं, बरोबर. पण आता असं झालेलं आहे की आपल्या मंडळाच्या मिटिंगा किंवा त्यांच्या मिटिंगा झाल्या असतील, त्याच्यात काही निदर्शनास आलं असेल की बुवा आमचे असे तसे किंवा पगार अकरा महिन्याचा करार पद्धत, ह्या बऱ्याच गोष्टी आहेत मित्रांनो. ते आता आपण मी एवढं डीपमध्ये जाणार नाही. पण मित्रांनो तुम्हाला मी एकच कडकडीची विनंती सांगतोय, आज एम एस सी बीला एम एस एफचे सर्वे करून गेले होते, तर तिथल्या मी सुरक्षा रक्षकांना बोललो होतो की मंडळाला संपर्क साधा किंवा तुम्ही कोणत्या संघटनेचे सभासद असणार त्या संघटनेला लेखी स्वरूपात द्या की हे युनिट जायला नको. मित्रांनो लक्ष कोणीच दिलं नाही, शेवटून तिथं एम एस एफ आली. पण मित्रांनो एक आहे, एम एस एफ आहे पण आपले मंडळाचे पण गार्ड आहेत मित्रांनो, तर त्याच्यामुळं आपण लगेच त्यांच्यावर असं कारवाई किंवा बाकीच्या गोष्टी दबाव वगैरे नाही आणू शकत, कारण की त्यांचं आपल्या मंडळाचे गार्ड तर काढले नाही आहेत. मंडळाला विचारायला गेलं मंडळ डायरेक्ट सांगतं की तुम्हाला काढलं का, म्हणजे मंडळ पण असं आहे की आपण चांगलं सांगायला गेलं तर ते उलटे होतात. तर हे चुकीची गोष्ट आहे मित्रांनो. सोडा जिल्ह्याच्या सुरक्षा रक्षक मंडळाच्या अधिकाऱ्यांना, निरीक्षकांना, सर्वांना कडकडीची विनंती आहे की सुरक्षा रक्षकांच्या नोकऱ्या ह्या धोक्यात आहेत, तर ह्या प्रॉपरली तुम्ही तुमच्यात म्हणजे बोलतो ना, तुम्ही कायद्याच्या अंतर्गत तुम्ही कारवाई करू शकता मित्रांनो. एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या तरतूद आपला जो कायदा आहे एकोणीसशे एक्क्याऐंशीचा त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे मित्रांनो. तर मग मंडळ किंवा अधिकारी वर्ग काय ॲक्शन घेत नाही, कुठं प्रॉब्लेम आहे, कुठं घोडं नडलं आहे, या गोष्टीवर थोडा रिसर्च केला पाहिजे. आणि विशेष म्हणजे आपल्या सुरक्षा रक्षकांनी पण सतर्क राहायला पाहिजे मित्रांनो. सतर्क म्हणजे मित्रांनो असे आपले लोक आहेत की एम एस एफ येऊन सर्वे करून जातं आणि एम एस एफ जेव्हा येते तेव्हा त्यांचे डोळे उघडतात की अरे एम एस एफ आलं साहेब, आमची ड्युटी गेली. अरे तुम्ही जर पत्रव्यवहारच केले नाही आहे, मंडळाला कॉन्टॅक्ट केला नाही किंवा संघटनेला सांगितलं नाही आहे, हे बघा मंडळाला सांगितलं आणि संघटनेला सांगितलं नाही, ह्या लोकांनी नाही काम केलं तर मग तुम्हाला बोट ठेवायला जागा आहे मित्रांनो. बिनधास्त तुम्ही डायरेक्ट संघटनेलाही बोलू शकता आणि मंडळालाही बोलू शकता, कारण की संघटनेच्या तुम्ही पावत्या फाडलेल्या आहे, बरोबर. आणि मंडळाचे तुम्ही तुम्ही तिथं रजिस्टर झालेलं आहे, म्हणजे नोंदणीकृत सुरक्षा रक्षक आहेत मित्रांनो आपण. त्याच्यामुळं हे आतापासूनच नाही आहे, हे चार पाच वर्षापासून चालू आहे. एम एस एफ आपल्या अतिक्रमण घुसखोरी करतंय. <clears throat> आणि विषय असा आहे की ते जे पोलीस भरती वेटिंगवाले होते ते सर्व दष्टपुष्ट आहेत एकदम प्रॉपर, त्याच्यामुळं त्यांना आता मान मागणी भरपूर आलेली आहे. आणि आपलं जे मंडळ आहे एकोणीसशे एक्क्याऐंशीचं, आपल्या मंडळाला जवळपास तीस चाळीस वर्ष झाले मित्रांनो.
आपल्यामध्ये जे पहिले भरती झाले होते ते नववी दहावी असे प्रॉपरली आहेत मित्रांनो, आठवी नववी दहावी. कारण की आपला जो एकोणीसशे एक्क्याऐंशीचा कायदा होता त्या कायद्यानुसार तिच्यामध्ये जी आरमध्ये उल्लेख होता की आठवी नववी दहावी हे अप्लाय करू शकतात मित्रांनो. आणि ग्राउंड वगैरे एवढं काही हार्ड नव्हतं. आणि विशेष म्हणजे ट्रेनिंग नाही मित्रांनो, एक सांगायची गोष्ट म्हणजे कशी ट्रेनिंग कसं आहे, प्रॉपरली एक महिना किंवा चाळीस पंचेचाळीस दिवस जर ट्रेनिंग भेटली मित्रांनो तर जो सुरक्षा रक्षक आहे हा त्या डिसिप्लिनमध्ये किंवा त्याला बऱ्याच गोष्टी त्या ट्रेनिंगच्या पिरियड्समध्ये म्हणजे ट्रेनिंगच्या याच्यामध्ये त्यांना सर्व प्रॉपरली डोक्यात घुसतं मित्रांनो. आठ ना दहा दिवसात पंधरा दिवसात ट्रेनिंग देऊन मतलब नाही ना मित्रांनो. आणि विशेष म्हणजे ट्रेनिंग घेतल्यानंतर बी आपण जेव्हा कर्तव्यावर जातो तेव्हा ते फॉलो केले पाहिजे, त्याच्या तेव्हाच ते आपलं हे होणार आहे मित्रांनो. अजून बऱ्याच गोष्टी आहेत की एम एस एफ सर्वे करून गेल्यानंतर बऱ्याच सुरक्षा रक्षकांनी मंडळाला कंप्लीट केली, पण मंडळ डायरेक्ट सांगतं की तुम्हाला काढलं का, तर हे चुकीची बाब आहे. मंडळाने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि प्रॉपरली डायरेक्ट वरतूनच ऑर्डर काढली पाहिजे मित्रांनो एम एस एफची की तुम्ही आमच्या अतिक्रमणावर म्हणजे आमच्या आस्थापनावर तुम्ही अतिक्रमण करताय तर हे करू नका. कारण की आर आर पाटील बोलले होते की तुमच्या मंडळाला धोका राहणार नाही. मग हे काय होतंय म्हणजे आर आर पाटीलच्या शब्दाला तुम्ही म्हणजे व्हॅल्यू नाही आहे. आज आर आर पाटील राहिले असते तर कदाचित एकत्र झालं असतं, सुरक्षा रक्षक मंडळ आणि मंडळ एकत्र झालं असतं तर असा प्रॉब्लेम झाला नसता मित्रांनो. पण आता आर आर पाटील गेले आणि सर्व भोंगळा कारभार झालेला आहे. हा व्हिडिओ मी डायरेक्ट तडकी फडकी बोलतो मित्रांनो, कारण की विषय सुरक्षा रक्षकांचा आहे. आज त्यांना मुलं बाळ आहे आणि ऐन व्यवस्थित चाललंय. आज खाकी गणवेश झाला, मग मंडळ आस्थापन का घेत नाही तुम्ही? डायरेक्ट एकोणीसशे एक्क्याऐंशीचा कायदा दाखवा ना सर्वांना. हां, पुऱ्या आस्थापनांना लेटर पाठवा, प्रत्येक याला इन्स्पेक्टर पाठवला पाठवा, व्हेरिफिकेशन करा, सर्वे करा. आणि जिथं जिथं ब पन्नास पन्नास साठ सात दहा दहा सुरक्षा रक्षक प्रायव्हेट एजन्सी बाहेरचे येऊन सुरक्षा एजन्सी चालवत आहेत, तर हे चुकीची गोष्ट आहे. तर तुम्ही ह्या यांना कुठंतरी आड घाला ना, जे बाहेरचे आलेले आहे तिथं सिक्युरिटी एजन्सी चालवत आहे. मला सांगा, I T park एवढं झालेले आहे नवी मुंबईमध्ये, मुंबईमध्ये तिथं तुम्हाला सांगतो साठ टक्के तर बाहेरचे लोक ड्युटी करतायत सुरक्षा रक्षकांची, आणि फक्त चाळीसच टक्के मराठी लोक. म्हणजे मराठी लोकांना येत नाही का काहीच, बाहेरच्यांनाच येतं काय? याचं गंमत आहे सर्वे, पैसे फेकले की तमाशा देखो, असं गंमत आहे मित्रांनो. त्याच्यामुळे सुरक्षा रक्षकांना सावध व्हा, जागृत व्हा आणि संघटनेला लेखी तक्रार करा. संघटनेने नाही काम केलं तुम्हाला बोलायला चान्स आहे संघटनेला. आणि मला संघटनेला हात जोडून विनंती आहे सर्व संघटनांना, ऑल सोळा जिल्ह्याच्या संघटनांना, राग आला चालेल, आपण डायरेक्ट बोलतो तडकी फडकी.
तुमचे जे सभासद आहेत त्यांच्यावर जर असा काही प्रॉब्लेम येत असेल तर तुमचं काम आहे तिथं जाऊन सर्वे करायचं. आणि मला एकच सांगायचं आहे की सोळा जिल्ह्याचे जेवढे बी संघटना आहेत, जेवढे बी अधिकारी असतील, त्यांनी युनिट घ्यायला सुरुवात करावी ही नम्र विनंती. कारण की एम एस एफच्या बऱ्याच तुकड्या ह्या ट्रेनिंग करून बाहेर पडतायत आणि लवकरात लवकर असं माझं निदर्शनास आहे की खरंच महामंडळ चे सुरक्षा रक्षक सर्वीकडे दिसतील आणि मंडळाला कुठंतरी माघार घ्यावा लागेल असं व्हायला नको मित्रांनो. त्याच्यासाठी सुरक्षा रक्षकांनी सतर्क राहा, ड्युटी व्यवस्थित करा, संघटनेने पण व्यवस्थित वारंवार पत्रव्यवहार वगैरे हालचाल ठेवली पाहिजे. त्याच्यानंतर मंडळाचे अध्यक्ष, सचिव, उप निरीक्षक, राऊंडिंग राऊंडर ज्या जागा भरलेल्या नसतील त्या लवकरात लवकर जागा आपल्या कामगार मंत्री, मुख्यमंत्री यांनी ह्या भरल्या पाहिजे की जेणेकरून जिथं खाली जागा आहेत, जागा खालीत मंडळांमध्ये, राऊंडिंगच्या जागा खाली आहेत, पोलीस इन्स्पेक्टरच्या बऱ्याच जागा खाली आहेत, तर त्या आकृतीबंध ज्या जागा आहेत त्या भर भरण्यात यावा. ह्या गोष्टी अशा प्रॉपरली होणार नाही. आणि आता पण समजा ठीक आहे, बरेच अध्यक्ष सचिव आहेत त्यांना दोन दोन मंडळाचे चार्ज देण्यात आलेले आहे मित्रांनो. ठीक आहे, मला एक समजतं तुम्हाला दोन दोन चार्ज दिलेले आहे मंडळाचे, पण तुम्ही एका मंडळामध्ये पण लक्ष दिलं पाहिजे, दुसऱ्या मंडळामध्ये पण लक्ष दिलं पाहिजे मित्रांनो. या गोष्टीसाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे आपण. बऱ्याच सुरक्षा रक्षकांच्या आपल्याला कमेंट आल्या होत्या, तर त्या कमेंटच्या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ बनवतोय मित्रांनो. धोका तर असणार, पण ते धोका आपल्याला टाळायचा आहे, त्याच्यासाठी ह्या गोष्टी आपल्याला निदर्शनास आल्या की लगेच तात्काळ पत्रव्यवहार करा. नाही तुमच्याकडनं होत असेल मंडळाला वारंवार हे करा आणि तिथल्या आस्थापनांच्या अधिकाऱ्यांना पण तुम्ही हाय अलर्ट करा, जे काही येते संघटनेला पण कळवा. कारण की सुरक्षा रक्षक जर संघटनेला कळवेल तर ते पुढच्या गोष्टी होतील मित्रांनो, मग मंडळ बी काहीतरी हालचाल करेल. ठीक आहे, मग मला एक समजतं एकोणीसशे एक्क्याऐंशीचा कायदा हा म्हणजे शून्य झाला का एम एस एफच्या पुढं? हा एम एस एफ आता आलं, आता जन्म झाला एम एस एफचा दोन हजार दहाला आणि त्याचा कायदा वर झाला आणि दो एकोणीसशे एक्क्याऐंशीचा कायदा एकदम झिरो, म्हणजे हा कुठला नाही, हे कुठलं संविधान? या गोष्टीवर लक्ष दिलं पाहिजे मित्रांनो. आणि लवकरात लवकर आपले आस्थापना वाढल्या पाहिजे, कारण की आज आपला खाकी गणवेश झालेला आहे, तो काही खाकी गणवेश झाला म्हणजे आज खाकी गणवेश पण झालेला आहे आणि बरेच सुरक्षा रक्षक जो तो आपल्या आपल्या आस्थापनावर आपल्या आपल्या परीने ड्युटी निभवतोय मित्रांनो. हा कुठंच काही प्रॉब्लेम नाही, काय नाही. फक्त एवढं आहे की हे एम एस एफ महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाचे जे सुरक्षा रक्षक आहेत हे आपल्या आस्थापनावर अतिक्रमण करायला लागले आणि एक पॉलिसी आहे की ते काय करतात, मंडळाचे पण ठेवतात आणि एम एस एफ पण ठेवतात. पण हे किती दिवस चालणार आहे? हे कधी ना कधी काय होईल, एक तर मंडळाच्या घरी जाणार, नाहीतर मग एम एस एफ घरी जाणार. हे असं काहीतरी होणार आहे की मधून कोणाला तरी घरी जावं लागेल. पण घरी जाण्यासाठी आपल्याला तयार राहावं लागेल, कारण की आपल्या बऱ्याच गोष्टी आहेत की त्या लेवी वगैरे ह्या बऱ्याच गोष्टी आहेत, तर ते आता सांगायची गरज नाही आहे, बऱ्याच सुरक्षा रक्षकांना माहिती आहे. ठीक आहे, मी आता माझे दोन शब्द संपवतो. परत नवीन व्हिडिओ घेऊन येऊ आपण नवीन टॉपिकवर. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माझे विचार जर तुम्हाला आवडले असेल तर कमेंट करा. आणि अजून तू म्हणजे तुम्हाला जर वाटत असेल की सर याच्यावर अजून व्हिडिओ बनवा दुसरा काही वेगळा, तर मी बिंदास व्हिडिओ बनवणार, कारण की सुरक्षा रक्षकांच्या हितासाठीच आपण हा व्हिडिओ बनवतो, मनातले विचार. आणि आपण हा व्हिडिओ अशासाठी बनवतो की फक्त ठाणा जिल्हा नाही, सोळा जिल्ह्यांच्या सुरक्षा रक्षकांना जागृत होण्यासाठी हा व्हिडिओ बनवतो मित्रांनो आपण. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल फक्त तुमच्या आपल्या सुरक्षा रक्षकांपर्यंत पोहोचवा आणि कमेंट करा मित्रांनो. कमेंटमध्ये मला कळेल की कुठं काय प्रॉब्लेम चाललाय काय नाही. आणि पगाराचं बी मित्रांनो बिंदास तुम्ही मंडळाला वारंवार लेखी तक्रार करा. मंडळात पावर आहे, मंडळ व्याजासकट पगार वसूल करेल. व्याज तर ते आपल्याला भेटणार नाही, मंडळाला भेटेल, पण मंडळ का करत नाही पत्रव्यवहार पगाराबाबतीत? तर हे हे पण मंडळाच्या निदर्शनास आणून देणे, संघटनेच्या निदर्शनास आणून देणे, मंडळाला अधिकार आहे. व्याजासकट पगार घेतील म मंडळ आणि आपला पण पगार टायमावर होणार. वारंवार तुम्ही पत्रव्यवहार करा ना त्यांना, दर महिन्याला पत्र टाका ना की अशा अशा अनुषंगाने अशा अशा कायद्याअंतर्गत पगार टायमावर झाला पाहिजे, नाही झाल्यास तुम्हाला कितीतरी पर्सेंटेज आहे, त्या पर्सेंटेजच्या हिशोबाने तुम्हाला व्याज नाग व्याज आकारण्यात येईल. हे असं जर पत्रव्यवहार केले आस्थापनांना, जे पगार लेट देतात सहा सहा महिने तीन तीन महिने, तिथं पगार टायमावर होण्याची शक्यता जास्त आहे, चान्सेस राहतील. कारण की आमच्यावर बीतली होती मित्रांनो, सहा सहा महिने पगार नव्हते. आम्ही मंडळाला वारंवार जवळजवळ तुम्हाला सांगतो बारा तेरा लेटर दिले होते. त्याच्यानंतर मंडळाने परिपत्रक काढलं होतं आस्थापनांचं की अशा अशा तरतुदीनुसार अशा अशा कायद्याअंतर्गत पगार नाही झाला तर त्याचं आम्ही एवढ्या एवढ्या पर्सेंटेजने व्याज आकारू आणि ते तुम्हाला द्यावाच लागेल, कारण की कोर्टाचं कोर्टाचा आदेश आहे मित्रांनो तो. त्याच्यामुळं झोपून झोपून ड्युटी करू नका, जागृत व्हा. आणि पगार पाहिजे मित्रांनो, आजच्या महागाईच्या हिच्यात पगार पगार अहो पन्नास पन्नास साठ साठ हजाराला रडतोय आपलं कुठं, हां, तरी पण आपण गुजारा करतोय मित्रांनो. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा. बाकी मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय खानदेश.